नमस्कार. अ, मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक श्री सुभाष पाटील वारसे हे आज माझ्यासोबत आहे. आज त्यांचं आपण मनोगत ऐकूया.
जय शिवराय बांधवांनो, जय भीम, नमस्कार, जय अण्णाभाऊ साठे, जय अहिल्याबाई होळकर, सर्व समाज, जय हिंद.
नमस नमस्कार दादा, मी पत्रकार. हा लढा आपल्या हक्कासाठी आहे की स्वार्थासाठी आहे?
नक्कीच आपण चांगला प्रश्न विचारला. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मराठा हा जातीवादी झालेला आहे आणि मराठा हा स्वार्थ झालेला आहे. मराठा हा मरणासन्न परिस्थितीमध्ये सुद्धा स्वार्थ कधीही साधत नाही. परंतु साडेतीनशे वर्षापासून मराठ्यावर परिस्थिती अशी लादली गेली किंवा या देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली जवळपास, या स्वातंत्र्यामध्ये मराठ्यावर परिस्थिती आज अशी आलेली आहे, त्यांना हक्काचा लढावा लागत आहे. आज हा लढा तुमच्या प्रश्नानुसार स्वार्थाचा नाही आहे, हा लढा हक्काचा आहे. आणि आदरणीय मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, मी त्यांना महाराष्ट्र योद्धा म्हणत. लोकांना त्यांनी जातीवादात पाहू नये, तो हक्कासाठी लढणारा महामानव आहे. मी त्यांना एवढंच म्हणू शकतो की महाराष्ट्राचा महायोद्धा आज हक्काची लढाई लढत आहेत, त्यात कुठलाही स्वार्थ नाही.
दादा, दुसरा प्रश्न म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं नेतृत्व बऱ्याच काळ राहील, मग मराठ्यांना आरक्षणाची गरज काय?
हा प्रश्न तुमचा एकदम शंभर टक्के शाश्वत आहे. या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये बरेचसे मुख्यमंत्री मराठ्यांचे राहिले आणि बरेचसे आमदार हे मराठ्यांचेच होते. परंतु एक लक्षात घ्यायसारखा विषय आहे, मुघल हे दोनशे अडीचशे वर्ष सत्तेत होते, म्हणून त्यांनी का मुस्लिमांना न्याय दिला का? या भारतामध्ये राजपूत सत्तेत होते, मग राजपूत समृद्ध समृद्ध झाला का? अहो, जास्तीच का मराठेही सत्तेत होते, म्हणून मराठा का समृद्ध होणार का? हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. जात आणि समृद्धपणा आणि लोकशाही याचा काही संबंध नाही. या महाराष्ट्रामध्ये मराठींची सत्ता होती, हे शाश्वत सत्य आहे. परंतु दिव्याखाली अंधार असतो, एक लक्षात घ्या. आज ही परिस्थिती, गरिबी परिस्थिती या अठ्ठ्याहत्तर वर्षात ज्यांनी राजकारण केलं ही त्यांच्यामुळेच उद्भवलेली आहे, हे शंभर टक्के सत्य.
दादा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज जर तिसरा प्रश्न विचार तुम्हाला विचारला गेला की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाबाबत दोन शब्द काय सांगाल?
या देशामध्ये अनेक लढाया लढल्या गेल्या, अनेक स्वातंत्र्य सेनानी झाले. या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव राजगुरू असे महान स्वातंत्र्य सेनानी खूप झाले.
अण्णा हजारे सुद्धा या महाराष्ट्रात मागं नेतृत्व त्यांचं निर्माण झालं. परंतु सध्या देशामध्ये तुम्ही जर जातीवादाचा पडदा जर बाजूला हटवला, सर्वात शाश्वत नेतृत्व म्हणून जरांगे पाटील आहे. हा न्यायासाठी आणि हक्कासाठी लढणारा हा भारतातील एकमेव माणूस आहे. आणि तुम्ही त्यांच्यावर बारकाईने अभ्यास करा, बारकाईने पीएच डी करा, हे माझं आव्हान आहे सर्व समाजांना.
बरोबर दादा तुमचं पण पण अ, चौथा प्रश्न हा झाला की महाराष्ट्रातील सर्वपक्षीय मराठा नेतृत्व यांच्याविषयी काय सांगाल?
हा प्रश्न तुमचा मागच्या प्रश्नावरच अवलंबून आहे. बरेच आमदार मराठ्यांचे आहेत, नेते मराठ्यांचे आहेत, मंत्री मराठ्यांचे आहेत. आजचं रनिंग सरकार आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, शिंदे साहेब याच्या तीनपैकी दोन मराठी आहेत. परंतु मराठा असला म्हणजे मराठ्यांना न्याय मिळेल ही शाश्वती नाही आहेत. आज ओबीसी सभाच किती टक्के आहे? सुप्रीम कोर्ट बघा, सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार एकतीस टक्के मराठा विदाऊट ओबीसी आहेत. मग चोपन्न टक्के आज आरक्षण ओबीसीला जे मिळतं, मग त्यांच्या लोकसंख्या तितकी आहेत का? आम्ही न्यायी हक्कासाठी लढाई लढतोय. ओबीसी किती टक्के? सतरा टक्क्यावरून तुम्ही इतके दूर का गेला? तुम्ही आज सत्तावीस टक्क्यावर का पर्यंत आला? हे सगळे राजकीय षडयंत्र आहेत. या महाराष्ट्राला जबाबदार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून शरद पवार साहेबांचा जो जी आर, त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेबांचा जो जी आर आणि त्यानंतरची तात्कालीन परिस्थिती घेतलेले निर्णय हे मराठ्यासाठी खूप वाईट परिस्थितीचे बनलेले आहेत. आणि तुम्ही त्याच्यावर अभ्यास करून विचार करा. धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुमचं मोलाचं मार्गदर्शन दिल्याबद्दल धन्यवाद.